वांबोरी चारीच्या पाण्याचे पैसे शेतकऱ्यांनी भरले नाहीत तरी चालेल, पण पाईपलाईन फोडू नये, आमदार कर्डिले. टप्पा दोनचे पाईप टाकण्याचा शुभारंभ. वांबोरी चारीचे वीज बिल किंवा पाण्याचे पैसे शेतकऱ्यांनी भरले नाही तर एक वेळ चालेल, पण वांबोरी चारीची फोडतोड करून पाणी घेण्याचा प्रयत्न शेतकऱ्यांनी करू नये, असे मत आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी आज वांबोरी चारी टप्पा दोनचे पाईपलाईन टाकण्याच्या शुभारंभ प्रसंगी व्यक्त केले. पाथर्डी तालुक्यातील बारा गावातील बत्तीस तलावात वांबोरी चारी टप्पा दोनचे कामाचे पाईप टाकण्याचा शुभारंभ आज कोल्हारजवळ झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते काशीनाथ पाटील लवांडे. यावेळी आपल्या प्रमुख भाषणामध्ये आमदार कर्डिले पुढे म्हणाले, वांबोरी चारीचा फुटबॉल लवकरच उघडा पडतो. तिसरी मोटार नादुरुस्त असते. याविषयी आपण पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याशी चर्चा केली आहे. तसेच पाथर्डी व नगर तालुक्याचा भाग दुष्काळी आहे. यासाठी वांबोरी चारीचे पाणी वाढवून देण्याची मागणी केली आहे. वा वांबोरी चारी टप्पा दोनचे काम ठरलेल्या वेळेअगोदर पूर्ण केले जाईल, असेही शेवटी त्यांनी सांगितले. मुळाचे कार्यकारी अभियंता जगदीश पाटील यांनी या योजनेची माहिती देताना या योजनेस पंधराशे पन्नास एच पीचा पंप असून प्रत्येक तलावात पाण्याचे मीटर बसवण्यात येणार असून ही योजना दोन वर्षाच्या आतच पूर्ण करण्याचा मानस असल्याचे सांगितले. यावेळी माजी सभापती संभाजीराव पालवे यांनी आपण या योजनेसाठी तब्बल सतरा वर्ष पाठपुरावठा करून या योजनेस येणाऱ्या अडचणी पाठपुरावठा करून सोडविल्या. यावेळी काशीनाथ पाटील लवांडे, माजी सभापती बाळासाहेब अकोलकर यांची भाषणे झाली. या कार्यक्रमास आमदार शिवाजीराव कर्डिले, काशीनाथ लवांडे, संभाजीराव पालवे, बाळासाहेब अकोलकर, मार्केट कमिटीचे चेअरमन सुभाष बर्डे, एकनाथ आटकर, वैभव ख खलाटे, बंडू पाठक, संतोष शिंदे, मार्केट कमिटीचे माजी चेअरमन भरत पालवे, शिवाजीराव पालवे, विजय पालवे, पुरुषोत्तम आठरे, आबासाहेब अकोलकरसह अन्य गावचे सरपंच, पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.